हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, वयानुसार आपली आवड नक्कीच बदलते. वय वाढले की आपल्यावर कोणत्या पॅटर्नच्या साड्या चांगल्या दिसतील, कोणते प्रिंट्स निवडावेत, कोणते कलर निवडावेत याबद्दल विचार स्त्रियांना सतावत असतात. असं असलं तरी जास्त वयांमध्ये आपण तरुण आणि स्मार्ट दिसावं असं प्रत्येकीलाच वाटत असतं. तर फोर्टीन प्लस स्त्रियांनी कॉटन, शिफॉन, चंदेरी कॉटन, लिनन अशा साड्या निवडाव्यात. या साड्या जास्त कम्फर्टेबल तुम्हाला वाटतील आणि सोफिस्टिकेटेड लुक देतील. प्रिंट्समध्ये तुम्ही बांधणी print, block print, indigo print, Kalamkari print, flower print निवडू शकता. अशा प्रिंट्स तुमच्या एज ग्रुपला खूपच सूट होतात आणि तुम्हाला सोफिस्टिकेटेड लुक देतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी अशा एका कॉटन साडीचा लेटेस्ट पॅटर्न घेऊन आलेली आहे. अशा साड्या नेसून तुम्ही वयापेक्षा जास्त दहा वर्ष तरुण दिसू शकता. चला तर मग त्या साडीचा नवीन पॅटर्न पाहूया. सध्या अशा प्युअर मॉडेल कॉटन जरी विविंग बॉर्डरच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीच्या पदराला ल्युरेक्स जरी थ्रेड डिझाईन केलेली असल्याने या साड्यांना एक वेगळ्याच प्रकारची शाईन मिळते. या साडीसोबत फॅन्सी जरी विविंगचा ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीमध्ये पाच कलर ऑप्शन्स आहेत. अशा कलरच्या साड्या तुम्हाला यंग आणि स्मार्ट लुक देतात. त्यामुळे निसंकोचपणे जास्त वयाच्या स्त्रियांनी कार्यक्रमामध्ये नेसण्यासाठी अशा ब्राईट कलरच्या फॅन्सी पॅटर्नच्या साड्या तुम्ही निवडू शकता. या साड्या लाईट वेट असून स्किन फ्रेंडली आहेत. या साडीला जरी काठ असल्याने ही साडी आणखीनच सुंदर दिसते. या साडीची किंमत एक हजार चारशे रुपये आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.